विलास बाबूराव पवार यांचे कुटुंबीय बाहेरगावी असताना रात्रीच्या सुमारास घरातील महावितरणच्या मीटरमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने त्यामधून निर्माण झालेली आग लागून सदर आग विझवण्यासाठी घरात कोणी नसल्याने सदर आग घरात पसरून जाऊन घरामध्ये असलेले घरगुती गॅस टाकीपर्यंत गेल्याने मोठा स्फोट होऊन संपूर्ण घर बेचिराख झाले आहे. त्यामुळे विलास बाबूराव पवार यांचे संसार उपयोगी वस्तू, मौल्यवान वस्तू, अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे, रोख 10,000 रुपये, वापरण्याचे कपडे जळून खाक झाले असून त्यांचे घर उघड्यावर पडले असून वापरायला कपडे सुद्धा नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सदरची बाब माजी नगरसेविका तथा भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजश्री चव्हाण यांना समक्ष भेटून निवेदन दिले. त्याची दखल घेत त्यांनी तात्काळ जिल्हाधिकारी सोलापूर व समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सोलापूर यांना निवेदन देऊन सदर पीडित विलास बाबूराव पवार, राहणार काठी चिंचोली, तालुका मोहोळ, मोबाईल नंबर 8177862906 यांना शासनाकडून तात्काळ आर्थिक मदत करावी व त्यांच्या पुनर्वसनासाठी जलद गतीने कारवाई करावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी विलास बाबूराव पवार व त्यांचे असहाय्य कुटुंब उपस्थित होते. तसेच सदर असहाय्य कुटुंब पीडितांना दानशूर व्यक्तीने आणि संस्थांनी आर्थिक सहाय्य करण्यासाठी आवाहन केले आहे.
माझं नाव विलास पवार. असं गुरुवारी आमचं गेलतो आम्ही जे कार्यक्रमला, काहीतरी 12-12:30 वाजता आम्हाला कळलं की असं तुमचं घर जळ आहे.
घर सगळं आमचं सगळं जाळून गेलंय.
मग तिथून मीटर शॉर्ट सर्किट होऊन आमचं सगळं काय संसार पूर्ण आमचं खार झाला आहे. आणि आलतो आम्ही मॅडमकडे, मॅडमना आम्ही भेटून सरकारी मागायला लागलो, लवकर लवकर आम्हाला मदत मिळावी.
आम्ही आता सध्या उन्हात बसलो, काही नाही.
नमस्कार, मी राजश्री अनिल चव्हाण. गुरुवारी शॉर्ट सर्किट झाल्यामुळं विलास पवार म्हणून हे चिंचोली काठी MIDCचे रहिवासी आहेत. त्यांचं पूर्ण संसार उद्ध्वस्त झालेला आहे. त्यांनी मला कळवलं की मॅडम असं ना असं झालेलं आहे, म्हणून मला कळवलं की तात्काळ मी त्यांची भेट घेतली आणि सर्व जागेवर तिथली पाहणी वगैरे करून कलेक्टर साहेबांना मी निवेदन द्यायला आलो. ते कलेक्टर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरात लवकर त्यांना निधी मिळेल आणि त्यांचा संसार.